आज महायुतीतर्फे एक पत्रकार परिषद म्हणून आपण सर्वांना इथं बोलवलं आहे. महायुतीचे सर्व घटक पक्ष जुन्नर तालुक्यामध्ये एकत्र येऊन शिरूर लोकसभेचे उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा प्रचार अत्यंत जोराने सर्व ठिकाणी आता चालू आहे, ते आपण हे पाहतात. प्रत्येक जिल्हा परिषद गट वाईज प्रत्येक गावात महायुतीच्या समन्वय समिती स्थापन करून तिथल्या लोकांना प्रचाराच्या बाबतीत अवगत करून आपल्या उमेदवाराची भूमिका समजावून सांगून एन डी ए गव्हर्नमेंट पुढे काय करेल याचे सर्व महत्त्वाच्या गोष्टी सांगून आजपर्यंत ज्या उमेदवाराला आपण निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर त्यांच्याबद्दलचा जनतेच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास आहे. हा ग्राउंड रिॲलिटीचा रिपोर्ट आहे. हा मी नाही सांगत, तर तुम्ही जरी गेले तरी तुम्हाला दिसेल. पण सध्या चित्र हवा एक वेगळ्या पद्धतीने ते जरा त्या फिल्म लाईनमध्ये असल्यामुळे ते कसं निर्माण करायचं हे त्यांना खूप अधिकचं चांगलं माहीत आहे. पण आम्ही जनतेमध्ये काम करणारे माणसं आहोत. मी असेल, शरददादा असेल, आशाताई असेल, आम्ही सगळेजण लोकांच्या हितामध्ये, लोकांच्या सुखदुःखासाठी, राजकीय पक्ष जरी वेगळे असले तरी आमचे राजकीय जरी प्रतिस्पर्धी असले तरी मी त्यांच्यामध्ये राहून काम केलेलं आहे. आणि म्हणून लोकांना असा नेता पाहिजे जो जनतेमध्ये राहून जनतेच्या हिताचा, जनतेच्या विकासाचा दृष्टिकोनातून विचार करून पुढे जाईल. शेवटी आम्ही राज्यकर्ते म्हणून जे काही काम करतो हे जनतेच्या हितासाठी आम्ही काम करतो. आणि म्हणून शिरूर लोकसभेमध्ये यंदा जुन्नर तालुक्यामध्ये आम्ही ते चित्र परिवर्तित करण्यामध्ये काही प्रमाणात यश प्राप्त केलेलं आहे. आणि मला खात्री आहे जेव्हा मतदान होईल त्या मतदानाच्या दिवशी जुन्नर तालुक्यातून शिवाजीदादा आढळराव पाटील यांना कमीत कमी तीस हजार मताचं मताधिक्य मिळेल अशी आम्हाला सर्वांना ती खात्री आहे. मी आज आपणा सर्वांना इथं याच्यासाठी बोलवलेलं आहे की आपल्यामार्फत जुन्नर तालुक्याच्या जनतेला आम्हाला आमंत्रण करायचं आहे, विनंती करायची आणि त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे की उद्याच्या आठ तारखेला म्हणजे आठ मेला संध्याकाळी साडेपाच वाजता ओतूरच्या मार्केट यार्डच्या आवारामध्ये सन्मान्य अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर प्रवीणजी दरेकर साहेब यांच्या जाहीर मेळावा होणार आहे, जाहीर सभा होणार आहे महायुतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ. आणि म्हणून त्या मेळाव्यासाठी महायुतीतल्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व सरपंचांनी, सर्व जुन्नर तालुक्याच्या आम जनतेने त्या मेळाव्याला अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी तिथं जरूर यावं.
आणि ते विचार ऐकल्यानंतर निश्चितच आपल्या तालुक्याला कशा पद्धतीची दिशा मिळेल हे आपल्याला सर्वांना ते समजेल. विशेषतः आत्ताचं जे एन डी ए सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे असं बनवण्याचं काम सध्याचे उमेदवार ते करत आहेत. कालचीच घटना सांगतो, जेव्हा कांद्याची निर्यात बंद झाली, जरी आत्ताच्या आमच्या सरकारच्या माध्यमातून जरी निर्यात बंदी झाली असली तरी त्याचं समर्थन आम्ही कुणीही केलेलं नाही. आम्ही वारंवार प्रयत्न करून दादांना सांगून, एकनाथ शिंदेंना सांगून, फडणवीस साहेबांना सांगून, नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब, पियुष गोयल साहेब यांच्यापर्यंत आमच्या शेतकऱ्यांच्या भावना त्या कळवल्या आणि पार्शल निर्यात बंदी त्यांनी उठवली. ती उठवल्यानंतर कांद्याचे भाव हे जवळपास पंचवीस ते तीस रुपयापर्यंत गेले आणि हे भाव वाढल्यानंतर काँग्रेस पक्षाने दिल्लीमध्ये काल कांद्याचे भाव वाढले म्हणून आंदोलन केलं. म्हणजे दुटप्पी भूमिका हे विरोधकांची आपल्याला तिथं दिसून आलेली आहे. शेतकऱ्यांचे विरोधी म्हणायचं आणि शेतकऱ्यांच्या पदरात जेव्हा दान मिळतंय तेव्हा मात्र शेतकऱ्यांच्या उलटं हे करायचं. ठीक आहे, सरकार कुठलं जरी असलं, पॉलिसीजमध्ये जरी थोडंसं फ्लक्च्युएशन प्राईस झालं, शेवटी भाजीपाल्याची आवक जावक ते सगळ्या गोष्टी दादा चांगले सांगू शकतील कारण त्या क्षेत्रामध्ये ते काम करतायत. पण तरीसुद्धा शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आम्ही करतोय, शेतकऱ्यांच्या हिताची जपणूक करतोय. आमचे जरी नेते, आमचे जरी सरकारच्या माध्यमातून अशी पॉलिसी आली तर आम्ही कधी त्याचं समर्थन केलेलं नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतो की त्या सत्तेमध्ये असताना आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचा कसा फायदा होईल. पण हे फक्त निवडणुकीपुरतं शेतकऱ्यांच्या प्रती कळवळा आणतात. आत्ताचे विद्यमान खासदार जिथं जाईल तिथं फक्त हे शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, विरोधी आहे आंदोलनं करतात. हे फक्त निवडणुकीपुरतं राजकीय दृष्ट्या डोळ्यासमोर ठेवून करतात. जर त्यांना शेतकऱ्यांचा खरंच कळवळा होता तर मागे पण जेव्हा कांद्याच्या बाबतीत आंदोलन केलं, धनंजय मुंडे ओतूरला आले होते तेव्हा ते का नाही आले? तेव्हाही आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या. अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ते समरस होऊ शकले नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, माणूस चांगला वाटतो, बोलायला चांगला आहे, पण जे लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एखाद्या नेत्याने काम केलं पाहिजे तो पिंड त्यांच्यामध्ये नसल्यामुळं ते काही करू शकणार नाही. नाहीतर पुढचे पाच वर्ष आपला अजूनही आपल्या शिरूर लोकसभेला एक चांगला खासदारापासून आपल्याला मुकावं लागेल, याचा अनुभव आपण सर्वांनी घेतलाय, मी घेतलाय, आपण सगळ्यांनी घेतलाय. म्हणून मला आपल्यामार्फत जुन्नरच्या आम जनतेला विनंती करायची आहे की आठ तारखेला अजितदादांच्या सभेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. जनतेने ती सभा ऐकल्यानंतर ज्या काय गोष्टी उघडकीस येणार आहेत त्यातून निश्चित कळेल की कोण सच्चा आहे आणि कोण झुटा आहे. जेणे त्यांनी नेत्यांनी जेणे त्यांनी उमेदवारांनी त्याचा प्रचार करण्याचा त्याला अधिकार आहे. तो इतर विरोधी उमेदवारावर त्याच्या पॉलिसीवर टीका करतो हे पण मला मान्य आहे. पण एकच वाक्य मी सांगेल की आपल्याला कामाचा माणूस निवडून द्यायचा आहे का बिनकामाचा? आणि कामाचा माणूस जर निवडून द्यायचा असेल तर तो कोण आहे हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही कामाच्या माणसाच्या मागं आम्ही सगळेजण उभा आहोत. आम्ही जरी
जय शिवराय. सन्माननीय अजितदादा पवार, पालकमंत्री आपल्या पुणे जिल्ह्याचे, आणि आपल्याला कल्पना आहे की लोकसभेची जी निवडणूक आता जी होऊ घातलेली आहे त्या निवडणुकीचा आता अंतिम आठवडा आपल्या सर्व सर्वांच्या समोर आलेला आहे. बारामतीचं आज मतदान चालू आहे. ते संपल्यानंतर पालकमंत्री महोदय आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब यांची ओतूर या ठिकाणी उद्या सायंकाळी पाच वाजता सभा होणार आहे, त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. माझी विनंती राहणार आहे तमाम माझ्या
पुढे
मायबाप जनतेला, जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला माझी विनंती राहणार आहे. हल्ली काय होतंय, लोकशाहीचा स्तर बदलला. मला तो काळ आठवतोय, इंदिरा गांधींची सभा लागली, यशवंतरावांच्या सभा लागल्या. मी या सगळ्या सभा पाहत पाहत पुढे आलेलो आहे. शरद पवार साहेबांच्या मी अनेक सभा पाहिल्या. मी वयाच्या खूप लहानपणापासून या सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहे. आणि मागच्या पन्नास वर्षामध्ये मी एक मोठा बदल पाहिला आहे. हल्ली काय असं वाटतं सर्वांना की खासदारांना खासदारकीची गरज आहे, आमदारांना आमदारकीची गरज आहे, आम्हाला कुणाची गरज नाही. हे त्यांना व्हायचे खासदार, हे त्यांना व्हायचे आमदार, हे त्यांना व्हायचे पंतप्रधान. ही भावना अतिशय वाईट आहे. तुम्हाला ठरवायचंय, तुमच्या एका मताने ठरवायचं की कुणाला खासदार करायचंय, तुम्हाला ठरवायचंय कुणाला आमदार करायचं आहे. तुम्ही घरातून बाहेर पडलं पाहिजे, सभेला सुद्धा तुम्ही स्वइच्छेने म्हटलं पाहिजे की होय मला विचार ऐकायला यायचे, आणि सर्वांचे विचार ऐका ना. असं नाही की केवळ आम्ही महायुतीचे की आमचे विचार ऐका, महाआघाडीचे पण विचार ऐका. तुम्ही बाहेर पडले नाही, सामील झाले नाही, विचार ऐकले नाहीत. आणि तुम्हाला सांगू का, जगामध्ये काही जरी जातं शेवटी विचारांशिवाय हा हे जग चालणार नाही.
आणि सुरुवातच तिथून झालेली आहे लोकशाहीची, विचारांची लोकशाही जी बंतरलेली आहे, जी घटनेने आपल्याला दिलेली आहे, ती घटना विचारांनी उभी केली डॉक्टर बाबासाहेबांनी. आणि आपण सर्व मंडळी त्या दृष्टीने प्रवास करतो आहे. खूप लोक समज गैरसमज करतात. घरी बसून काही लोक म्हणतात की तुमचं आरक्षण जाईल, कोण म्हणतं की तुम्हाला माहित नाही की आता एकाधिकारशाही चालू होईल. पण असं नाहीये. भारताचा पंच्याहत्तर वर्षांचा प्रवास पाहिला, साठ वर्ष काँग्रेसने कारभार केला, आता मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय प्रमुख नेते नरेंद्र मोदी साहेब काम करतायत. इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये केवढा मोठा बदल झाला आहे. भारताचं जगाच्या पातळीवरचं मान सन्मानाची भूमिका कशी उभी राहिली तुम्ही आता सर्वांनी पाहा ना एकदा. मी सुद्धा अनेक प्रवास केले, आपल्या आपल्यापैकी काही लोकांनी अनेक प्रवास केले असेल देशाच्या बाहेर जाऊन. भारत म्हटलं की लोकांची त्यावेळेला पाहायची नजर ही जसे काय आम्ही कोणतरी चोर आहोत आणि आमच्याकडे अतिशय वाईट नजरेने पाहायची जी नजर जगाची होती, ती नजर मात्र भारताची बदलायला एकमेव माणूस कारणीभूत ठरला, त्यांचं नाव आहे नरेंद्रजी मोदी साहेब. बरं, येऊन जाऊन आपण आपला विचार करतो, मी, माझी बायको, माझी मुलं, माझं कुटुंब, होय हे सर्व विचार केलाच पाहिजे. पण त्या अगोदर सर्वप्रथम प्रथम राष्ट्र आहे, मी माझ्या देशाचा विचार करेल. कोण आहे तो देशाचा नेता की जो सन्मानपूर्वक भारताचा सन्मान, भारताचा मुकुट हा जगासमोर अतिशय वैभव संपन्नतेने उभे करेल. मी बाकीच्या सगळ्या नेत्यांना नाव नाही ठेवणार. इंदिरा गांधींनी त्यांच्या काळामध्ये चांगलं काम केलं, राजीव गांधींनी पण त्यांच्या काळात त्या त्या परीने चांगलं काम केलं, परंतु डायनामिक काम डायनामिक काम फक्त एकाच माणसाने या पंच्याहत्तर वर्षामध्ये केलं, त्यांचं नाव आहे नरेंद्रजी मोदी साहेब. आणि त्यांचं काम पाहून आपण सर्वांनी देशाच्या पातळीवर निवडणूक दिली पाहिजे. आजही आपण अडकून आहे, कोल्हे का आढळराव. आजही आपण अडकून आहे की माझं काय होईल, मला काय मिळेल, मला काय भेटेल, माझा फायदा कशात आहे. मला असं वाटतं की ही लोकशाहीची थट्टा आहे. आपण मोदी साहेबांना सन्मानपूर्वक जर पाहत असेल, देशाचा जर विचार करत असाल आणि आपल्याला तळमळ, लोकशाही तळमळ सगळ्यांना पाहिजे. आपण म्हणतो राजकारणा वाचून माझं काही राहत नाही, पण मी तुम्हाला सांगतो राजकारणाशिवाय सुद्धा तुमचं काही चालणार नाही. हा देश राजकारणावर उभा आहे संपूर्ण. पॉलिसीज ठरतात, निर्णय ठरतात आणि या सगळ्या निर्णयामध्ये आपण सगळी एकशे चाळीस कोटी जनता त्याच्यामध्ये सफर करत असतो. आता त्यामुळे मला विनंती करायची आहे, उद्याच्या सभेला आम्ही तर आमंत्रण केलंय, आदरणीय आमदार मोदी यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन केलेलंच आहे, पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि आमचे सर्व घटक असतील, आरपीआय असेल, त्याप्रमाणे रासपा असेल, ह्या सगळे जे घटक आहेत सर्व पक्षीय, हे मनसे असेल आमचं, या सगळ्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तमाम असलेल्या मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की उद्याच्या पाच वाजताच्या वेळेला सायंकाळी ओतूर या ठिकाणी उद्या म्हणजे कसं आहे, उद्याची तारीख पण सांगतो.
मनसे.
उद्या म्हणजे काय व्हायचं, त्याचा सभा संपायची परत दुसऱ्या दिवशी उद्या तुम्ही समजायचे. तर उद्याची तारीख आहे आठ तारीख. आठ तारखेला उद्या सायंकाळी पाच वाजता ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेल्या मार्केट यार्डला ही सभा आहे. आपण मोठ्या ताकदीने तिथे यावं, विचारांची लढाई आणि विचारांचा सुळ लुटायला तुम्ही यावं आणि त्याच्यामधून खरं तर आपल्याला सगळ्या लोकशाहीचा स्तर कळणार आहे. आणि मला असं वाटतं की शिवाजी आढळराव पाटील यांचं समर्थन आम्ही का करावं, आमच्यासारखी माणसं का करतात? तर मी सुद्धा त्यांच्यावर वीस वर्ष काम करतोय आणि मी वीस वर्ष वीस मागच्या पंधरा वर्ष सुद्धा आताची पाच वीस वर्ष मी त्यांचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे. का तर शिवाजी आढळराव पाटील मला जनमानसामध्ये दिसले, कधी फोन केला तर त्यांनी फोन उचललेला आहे. आणि माझं आजही आव्हान आहे, जर फोन शून्य मिनिटामध्ये उचलला जातो तर याचा अर्थ तो मतदाराचा रिस्पेक्ट होतो. हा पहिला रिस्पेक्ट आहे, हा पहिला सन्मान आहे. कोणीतरी मला विचारतंय, कोणीतरी माझी दखल घेते, त्या त्यांच्या स्क्रीनवर मोबाईलचा नंबर सेव्ह असेल किंवा नसेल मला माहित नाही, पण हॅलो कोण बोलतोय साहेब, मी ह्या या गावातून अमुक अमुक बोलतोय, माझी अशी अशी अडचण आहे, माझी डीपी जळाली हो, जरा बोलता का तुम्ही मंचरच्या तिथल्या मुख्य अधिकाऱ्यांना, माझा त्याच्या त्या ठिकाणी जे पीक आहे ते पीक आता जळत चाललेलं आहे, मला कुणाचा आधार नाही साहेब, तुम्ही जर फोन केला तर मला तेवढं लवकर डीपी मिळेल.